नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा या संदर्भातील रजिस्ट्रेशन कसे करायचे या संदर्भातला एक छोटासा व्हिडिओ पाहूया. सर्वप्रथम आपण क्रोम टॅ क्रोम या ॲपवरती जाऊन त्या ठिकाणी स्कूल पोर्टल आपल्याला ओपन करायचे आहे. स्कूल पोर्टल ओपन केल्यावर तुम्ही स्कूल पोर्टलवर ज्या शाळेचा आपल्याला माझी मुख्यमंत्री माझी शाळा ही माहिती भरायची आहे, त्या माहितीसाठी आपल्याला स्कूल पोर्टलवरती तुमचा यू डायस त्या ठिकाणी टाकायचा आहे. यू डायस टाकल्यानंतर कॅपचा टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर लॉग इन सक्सेस अशा प्रकारे ओपन झाल्यावर तुम्हाला सर्वप्रथम एक स्क्रीन स्टेटस ओपन होईल. आता ह्या स्क्रीन स्टेटसवर जे चेकबॉक्स दिसत आहेत त्या चेकबॉक्सला क्लिक केल्यावर आपल्याला स्कूल पोर्टलला ज्या माहिती टॅबमध्ये अपडेट करायचे आहेत ते टॅब आपल्याला या ठिकाणी ओपन करायचे आहे. तत्पूर्वी तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात शेवटी उजव्या कोपऱ्यात चेक लास्ट इयर डाटा हा ऑप्शन येतो. आता ऑलरेडी मी तो ओपन केलेला आहे. चेक लास्ट इयर डाटावर क्लिक केल्यावर तुम्हाला पूर्ण तुमच्या शाळेचं स्कूल रिपोर्ट कार्ड ओपन होईल. त्याच्या सगळ्यात शेवटला एक चेकबॉक्स आणि रिसी सबमिट म्हणून एक ऑप्शन येईल. ते सबमिट केल्यावर तुम्हाला अशा प्रकारे चेकबॉक्स ओपन होतील. आता चेकबॉक्स ओपन झाल्यावर तुम्हाला ज्या ज्या मुद्द्यांमध्ये बदल करायचा आहे त्या त्या मुद्द्यांमध्ये तुम्ही क्लिक करून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी मी मला जे आवश्यक आहे ते मुद्दे या ठिकाणी क्लिक करून घेत आहे. आवश्यक असणारे मुद्देच फक्त या ठिकाणी क्लिक करून घ्या. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे दोन दोन आहे, ते म्हणजे आपल्या शाळेचं बिल्डिंग डिटेल्स आणि अदर रूम्स, एक्झायटिंग रूम्स आणि एक्झायटिंग रूम्स स्टेटस. हे जे आहे ते आपल्याला संच मान्यतेसाठी अतिशय महत्त्वाचं महत्त्वाचे घटक आहेत. त्याच्यानंतर जे आपल्याला आवश्यक मुद्दे आहेत तेवढेच मुद्दे या ठिकाणी क्लिक करून घ्यायचे आहेत. मी या शाळेचे काही मुद्दे आहेत ते या ठिकाणी क्लिक करून घेत आहे. त्यानंतर हे क्लिक करून घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट ऑप्शन येईल. त्या सबमिट ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला आर you sure हा डाटा तुम्हाला फायनलाइज करायचा आहे का, मग तिथं ओके म्हणा. ओके झाल्यावर स्क्रीन अपडेट सक्सेसफुली मेसेज येईल आणि थोडा वेळ थांबल्यावर तुमची स्क्रीन ओपन होईल. आता या ठिकाणी आपल्याला मेनू टॅबमध्ये हे स्कूल रिपोर्ट कार्डचे सगळे टॅब ओपन होतील. आपल्याला आता सध्या त्या स्कूल रिप स्कूल पोर्टलमधले काही मुद्दे ते अपडेट करायचे नाही, तर आपल्याला सध्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यावरती सध्या आपल्याला रजिस्ट्रेशन कसे करायचे या संदर्भात आपण माहिती घ्यायची आहे. तुम्हाला या ठिकाणी एक मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा ऑप्शन दिसेल. यावर क्लिक केल्यावर ते पूर्ण फॉर्म ओपन होईल. तर इथं शाळेचं नाव आलेलं आहे. आता आपल्याला सध्या एक पहिले सगळ्यात पहिल्यात पी डी एफ आपल्याला आधी इथे या ठिकाणी डाऊन अपलोड करायची आहे. तर वर्गखोली आणि ग्रंथालय प्रयोगशाळा यासाठी मी चूज फाईलवर क्लिक करेल. या ठिकाणी मीडिया बेकरमध्ये जाऊन आपली जी केंद्र निरूळमध्ये धो कोळप धोपटवाडी शाळा आहे, ज्या फोल्डरमध्ये आपण ती माहिती ठेवलेली आहे त्या फोल्डरमधून या ठिकाणी जी आपल्याला पाहिजे प्रयोगशाळा, विविध प्रयोग, प्रात्यक्षिक ह्या या फाईलला या ठिकाणी अपलोड करणार आहे. तुम्हाला जे काही मुद्द्यामध्ये एखादे वाक्य टाईप करायचे आहेत, समजा आता सरांनी मला इकडे मोबाईललाच त्यांनी त्यांची माहिती पाठवलेली आहे. आता ती मी पाय माहिती कॉपी करून इकडं पेस्ट करून घेऊ शकतो. आता पहिल्यांदा भौतिक सुविधा त्यांनी दिलेली माहिती मी आता या ठिकाणी कॉपी करतो आणि हीच माहिती पहिल्या भौतिक सुविधेच्या यामध्ये आता इथे पेस्ट होत नाही, तर जी आपल्याला माहिती आहे आता तुम्हाला आणखीन सोपा उपयोग या ठिकाणी आपल्याला कीबोर्डवरती एक व्हॉइस टायपिंग ऑप्शन असतो. तर या व्हॉइस टायपिंगच्या द्वारे आम्ही.
अशा प्रकारे तुम्ही टाईप केल्यावर या ठिकाणी तुम्ही सगळ्यात शेवटला सेव्ह ऑप्शन येईल आणि सेव्ह ऑप्शन सगळ्यात शेवटला गेल्यावर सेव्ह ऑप्शनवर क्लिक केलात की या ठिकाणी तुमची जी फाईल आहे ती सेव्ह होईल. आता सेव्ह झाल्यावर तुम्हाला इथं डायरेक्ट मेसेज येईल वरती सगळ्यात वरती, डाटा सेव्ह सक्सेसफुली. त्यावर क्लिक here केलात की पुन्हा ती फाईल डाव अपलोड झालेली या ठिकाणी तुम्हाला दिसेल. समजा आपल्याला ती फाईल आपली चुकलेली आहे आणि पुन्हा मला वेगळी फाईल तिथे अपलो अपडेट करायची आहे. इथं प्रत्येक मुद्द्याची काही माहिती तुम्हाला इथं टाईप करून भरायची आहे आणि प्रत्येक मुद्द्याची काही जे पी डी एफ फाईल आहे त्या P D F file upload करायची आहे. समजा मला ह्याच्यामध्ये बदल करायचा आहे तर मी पुन्हा तिथे जाईल आणि या ठिकाणी भौतिक सुविधा, मी भौतिक सुविधावर क्लिक करेल आणि ती पुन्हा मी या ठिकाणी ती फाईल सेव्ह करेल. तुम्ही जोपर्यंत फायनलाइज करत नाही तोपर्यंत तुमच्या फाईलमध्ये बदल तुम्ही करू शकता. या ठिकाणी आपण सध्या एकच पी डी एफ अपलोड करून आपण या माझी मुख्यमंत्री शाळा या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवू शकतो. अशा प्रकारे आपलं या ठिकाणी रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. जे सगळे मुद्दे तुम्हाला सबमिट केल्यानंतर आणि फायनलाइज शेवटचा जो ऑप्शन आहे तुम्ही तो केल्यानंतरच तुमचं पूर्ण माझी मुख्यमंत्री शाळा हे ह्याचं पूर्ण माहिती आहे ती अपडेट होईल, सबमिट होईल आणि तुम्ही त्या स्पर्धेमध्ये प्रत्यक्षाने भाग घ्या. धन्यवाद.